नमस्कार मित्रांनो, बिग बॉसचं जे न्यू प्रोमो रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये जे आपल्या रितेश दादानं सगळ्या कंटेस्टंटला म्हणजे त्यांचं कौतुक बी केलं आणि त्यांची मोठी चूक बी दाखवलं. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की बिग बॉसचं जे न्यू प्रोमो आमच्यासमोर रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये जे आहे आपल्या रितेश दादाचं आपल्या सगळ्या कंटेस्टंटला हे म्हणणं होतं की सीझन सुरू होण्यापूर्वी आपण सगळ्या प्रेक्षकाला हे वादं म्हणजे प्रॉमिस दिलं की हे सीझन सुरू होता वेळेस म्हणजे नंतरनं खूप गाजणार आहे आणि पहिल्या आठवड्यात असं वाटते की खरंच हे सीझन खूप गाजाले. मग मित्रांनो, रितेश दादाचं सगळ्या कंटेस्टंटला हे बी म्हणणं होतं की हे झालं पहिल्या आठवड्याचं, पण दुसऱ्या आठवड्यात जे आहे तुम्ही म्हणजे जे आहे सगळे कंटेस्टंट लाजवलात, कारण की तुम्ही जे आहेत घरामध्ये विनाकारणचे भांडणं करत आहात आणि म्हणजे काही पण काही एक दुसऱ्याची चुगली करत आहात. आणि हे म्हणजे घरामधून जे आहे पहिला आठवडा तर एकदम खूप एकदम चांगला एकदम असा चांगल्या प्रकारे गेला, पण दुसरा आठवडा जे आहे एकदम असे लाजानुसार म्हणजे तसा गेला. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटते तुमची राय कमेंटमध्ये नक्कीच द्यावे. भेटूया नेक्स्ट नेक्स्ट अपडेटासोबत. तोपर्यंत मित्रांनो, बाय बाय, टेक केअर.